पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील चाकणमध्ये एक गंभीर घटना समोर आलेली आहे आणि या प्रकरणामध्ये अवघ्या काही तासामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. या माहितीसाठी आपल्यासोबत पोलीस उपायुक्त शिवाजी पवार सर आपल्यासोबत आहेत. सर, चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक 26 ते 27 वर्षीय महिलेवर बलात्कार करण्यात आला, तिचं तोंड दाबून आडोशाला घेऊन जाण्यात आलं. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, या सगळ्यासाठी किती पोलीस पथकं जी आहेत ते तपास करत होती, किती पोलीस जे आहेत ते आरोपीचा शोध घेत होते?
ही जी घटना आहे मंगळवारी रात्रीची आहे, साधारणतः 11 वाजेच्या दरम्यान, जी त्यावेळेस ती थर्ड शिफ्टसाठी ड्युटीला जात होती. तर त्या दरम्यान पिकअप पॉईंटपर्यंत पोहोचेपर्यंत तर हा जो आरोपी आहे तिचा पाठलाग करत होता पायी आणि एका कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्याने तिचा तोंड दाबलं आणि तिला बाजूला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला. त्यानंतर ज्यावेळेस ही घटना जी आहे ती रस्त्यापासून जवळच आहे अगदी, तर त्यावेळेस दोन मुलं ज्या तरुण त्या ठिकाणावरून जात होते, तर तेव्हा तिने त्यांना वाचवा वाचवा म्हणून आवाज दिला आणि तो आवाज त्या मुलं ज्यावेळेस थांबली तर हा जो आरोपी आहे त्या ठिकाणावरून पळून गेला. आणि त्यानंतर ती मुलगी बाहेर आल्यानंतर तिथे एक कपल होतं, त्यांनी तिला मदत केली. पोलिसांना संपूर्ण ही डायल 112वर कळवली आणि चाकण पोलीस स्टेशनकडील अधिकारी अंमलदार हे घटनास्थळी पोहोचून तिला उपचारकामी दाखल केला.
परंतु ही गंभीर घटना आहे. अगदी पिकअप पॉईंट जो आहे तो 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर होता. तर या संबंधी तुम्ही कंपनीशी काही संपर्क केलेला आहे किंवा त्यांना काही माहिती दिलेली आहे का, किंवा जो पिकअप पॉईंट आहे त्या संदर्भात काही बोलणं झालं आहे का तुमची?
आणि आता हा संपूर्ण रहिवासी भाग आहे, अनेक कामगार त्या ठिकाणी राहतात, तर त्या संदर्भात निश्चितच काही उपाययोजना सर्वच जे ट्रान्सपोर्ट आणि कंपनीज आहेत त्यांच्याशी चर्चा करून याच्यामध्ये काही वेगळा मार्ग करता येईल का याबाबत आम्ही दक्षता घेत आहोत.
खरं तर अवघ्या काही तासात आरोपीला अटक केलेलं आहे. किती पोलीस पथकं जे आहेत ते आरोपीला शोध घेत होते आणि आरोपी नेमकं कुठं लपून बसला होता?
तर ही जी घटना आहे अतिशय गंभीर आणि दुर्दैवी आहे. तर या घटनेची माहिती मिळताच माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांनी संपूर्ण क्राईम ब्रांचचे जवळजवळ 7 ते 7 पथकं पूर्ण या घटनेच्या तपासामध्ये नेमले होते. त्यानंतर आमच्या चाकण पोलीस स्टेशनचे 3 पथकं आणि म्हाळुंगे MIDC police station असे संपूर्ण मिळून जवळजवळ 10 ते पथकं या ठिकाणी काम करत होते. 100 ते 120 अधिकारी अंमलदार या संपूर्ण तपासामध्ये रात्रीपासूनच आणि काल रात्रीपर्यंत कार्यरत होते.
तर या मदनकरवाडी परिसरातील संपूर्ण जे काही CCTV आणि इतर जो तांत्रिक पुरावा आहे त्याच्या आधारे हा आरोपी निष्पन्न केला गेला आणि काल सायंकाळी रात्री त्याला अटक करण्यात आली.
खरं तर महिला आणि जो आरोपी आहे प्रकाश भांगरे याचे काही संबंध होते का याआधी किंवा त्यांच्याशी एकमेकांशी कॉन्टॅक्टमध्ये होते का?
त्यांचा कुठलाही परिचय यापूर्वीचा नव्हता किंवा ते त्यांना एकमेकांना बिलकुलच ओळखत नव्हते.
हा जो प्रकाश भांगरे आहे तो किती महिन्यापासून चाकणमध्ये राहतो किंवा तो कुठली नोकरी करतो, काय करतो?
आरोपी देखील इथे MIDCमध्ये एका खाजगी कंपनीमध्ये काम करतो.
तर बलात्कार प्रकरणातील जो आरोपी आहे प्रकाश भांगरे याला पोलिसांनी अवघ्या 15 ते 20 तासात अटक केलेली आहे. आणि या घटनेनंतर खरं तर जो महिला आहेत, महिला नोकरदार, त्यांच्या पिकअप पॉईंटचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर आला आहे आणि या संदर्भात ते पोलीस अधिकारी जे आहेत त्या संबंधित कंपनी असतील किंवा चाकण MIDCमधील कंपनी असतील त्यांच्याशी संवाद साधणार असल्याचं पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी सांगितलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.